नमस्ते यूट्यूब फॅमिली. ऊन लागायलंय बघा. मिरची निंद निंदून घ्यायलो बघा. गेल्या हप्त्यात लाईट होती, पाणी दिलं. आता थोडं नरम झालं बघा रान, जरा असं गवत झालं हिंगा असं मिरचीच्या बुडाला. काढून घ्यावा म्हणलो बघा. काढून घेतलं म्हणजे थोडं आणि पाणी द्यायला सोपं जाते. दांड काढून गवत काढून असं भिजना बी झाली बघा. हे गवतानं बरंच लय गवत झालं होतं. आता निंदून याला दांड काढून पाणी द्यायला सोपं जाते दांड काढल्यामुळं. आता दांड काढून घ्यावं. निंदन चालू आहे बघा अशा प्रकारे मिरचीला. कशी आहे मिरची? एक एक असे खुटाड झालेत की नाही. याची सोय केली म्हणजे कसं उन्हाळाभर खायला होती. दोनदा पिकलेल्या मिरच्या तोडून नेल्या मिरची मिरचीच्या. आणि जरा सोय केलं म्हणजे आणि खायला होती उन्हाळ्यात. उन्हाळाभर विकत घ्यायची गरज नाही. जरा दांड करून पाणी सोडलं म्हणजे निंदून फिंदून जरा चांगले असतात मिरच्या. माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा. Sangita Bansode farmer हे माझं चॅनल आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करत जा करत जा. व्हिडिओ बघत जा, माझ्या लाईव्हला येत जा. शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, लाँग व्हिडिओ एखादा असतो दररोजचा. लाँग व्हिडिओ पण बघत जा, सपोर्ट करत जा. मिरचीच्या बुडाला पाणी जाईन आलं बघा, त्याच्यासाठी दान काढणं चालू चालू आहे बघा. दान काढलं म्हणजे हे बघा इकडं कोरडं कोरडंच आहे. तिकडल्या साईडला थोडा छोटा दांड काढलेला होता, त्याच्यानंच पाणी पळून गेलं. आणि इकडं कोरडी फटच आहे मिरची, इकडं पाणीच मुरणा गेलं मिरचीच्या बुडाला. त्याच्यामुळे जरासं इकूनही दांड थोडा काढला म्हणजे दोन्हीकडं दोन्ही कुणाही पाणी येते, मिरची छान भिजते.
कोणीकडे पाणी पळालंय, मिरचीच्या बुडाला जायना गेलं काय नाही गेलं, असं दांड काढलं थोडं. माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा प्लीज. माझ्या लाईव्हला जास्त येत जा. संध्याकाळी सहा साडेसहा ते आठ नऊ वाजेपर्यंत असते माझं लाईव्ह. लाईव्हला येत जा, सपोर्ट करत जा. कसे वाटतात माझे व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. ऊन पण आता तपाय सुरू व्हायला बघा, उन्हाळ्याची चाहूल लागली बघा, उन्हाळ्याची चाहूल चालू झाली, ऊन लागालय. उन्हाळ्यात काम अवघड असते बघा शेतकऱ्याचं जास्तीत जास्त. अशा प्रकारे थोडं मिरचीला पाणी जायला थोडं दान काढल्यासारखं काढाले बघा. कसे वाटतात माझे व्हिडिओ तुम्हाला? छान छान कमेंट करत जावा. मोडला एक मिरचीचा फांटा.
खूप अवघड आहे. तोंड कोरडं पडालंय, तहान लागाली, ऊन लागालय. हरभरा कसा आहे बघा आमचा. मिरचीला निंदून घेतलं बघा आता. कशी आहे मिरची, कसा उन्हाळाभर लागते. हाय फुल आलंय, मिडे लागालेत, काही पिकाल्यात, काही हिरव्या खायला व्हायल्यात. केल्या ना होतेच की, लई व्हायचं थोडंफार होतेच, विकत घ्यायची गरज नाही. सोय केली म्हणजे पिकाची चांगली जोपासना केली म्हणजे खायला भेटणारच. छोट्या छोट्या लागल्यात मिरच्या, काही पिकल्यात, काही पिकून नेल्या घरी तोडून, काही फुल हाय. जरा दांड काढून पाणी सोडलं म्हणजे अशा प्रकारे दांड काढला बघा आम्ही. असा दांड काढून दोन्ही कोणी थोडं थोडं असं पाणी सोडलं म्हणजे मिरचीच्या बुडाला जाते. अशा प्रकारे दांड काढला. ते पलीकडून होता दांड, ते तिकडूनच जाऊ लागलं, इकडून कोरडंच राहू लागलं. त्याच्यामुळं आता इकडूनही दांड काढला. या हप्त्यात काही लाईट नाही, काही नाही. आता दुसऱ्या हप्त्यामध्ये पाणी सोडा. त्या हप्त्यामध्ये लाईट जाण्याच्या आधी रविवारी पाणी लावलं होतं थोडं. हे पळालं पळालंच त्या दांडानं पलीकडे, अलीकडून काय भिजलं नाही काय नाही. मिरची आता खरडा मारलो, निंदून घेतलं तर कोरडं कोरडंच आहे मिरचीच्या बुडाला. म्हणून दोन्ही कोणी जरा जरा दांड काढला म्हणजे छान मुरोनी पाणी मुरते. अशा प्रकारे काम चालू आहे बघा. ऊन पण खूप लागायला, तोंड पण कोरडं पडलंय, पाणी पिवट आलंय. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. चला. का.